आपलं आयुष्य होतं आणि आता आपण कसं झालो असतो जर का छत्रपती शिवाजी महाराज नसते तर, तुम्ही सर्वांना माहिती आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आजच्या 15व्या दिवशी म्हणजे 100 दिवस आणि 100 कविता यांच्या 15व्या भागामध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजची जी कविता आहे ती महाराजांचा कार्यगौरव करण्यासाठी केलेली कविता आहे. कवयित्री आहेत पद्मा गोळे. या एका राजघराण्यात जन्माला आलेल्या कवयित्री आणि लेखिका आहेत. पद्मा गोळे यांची 2 नाटकं प्रकाशित झाली आणि 5 कविता संग्रह. आज जी आपण कविता घेणार आहोत ती कविता आहे श्रावण मेघ या काव्यसंग्रहातली. तर जे बाकीचे कविता संग्रह होते त्यांची मी तुम्हाला नावं सांगतो. आकाशवेडी, प्रीतीपथावर, निहार, स्वप्नजा ही त्यांची काव्यसंग्रह झाली. आणि 2 नाटकं जी प्रकाशित झाली त्यातलं एक नाटक आहे स्वप्न, दुसरं आहे रायगडवरील एक रात्र. तर आजची जी कविता आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य गौरवण्यासाठी केलेली कविता आहे आणि कविता खूप छान आहे. मी वाचली, तुम्ही देखील वाचलेली आहे. पण आपण त्यावेळेस, जसं मी नेहमी म्हणतो की आपण त्यावेळेस फक्त अभ्यास करायचा म्हणून करत होतो. काहीच अशा कविता असतात ज्या आपण मनापासून अभ्यासत असतो, वाचत असतो किंवा आवडीने वाचत असतो असं म्हटलं तरी चालेल. चला कवितेकडे वळूयात. कविता खूप छान आहे. भयान अंधाराने जीव कोंदून गेले होते, जोखड वाहत मानेवरती जगणे नशिबी होते. तुकड्यांसाठी माना विकुनी केली भिक्षांदेही, निजधर्माची वा देशाची चाड चोरली नाही. स्वाभिमान अन क्षात्र तेजत धुळीत मिळून गेले. या अंधारी दिशा दिशांवर प्रकाश फेकित येसी, महानतेचा मानदंड तू महाराष्ट्री अवतरसी. स्पर्श तुझ्या पायांचा हो अन पेटून उठली माती, पायतळीचे दगडही उठले मिळवित प्राणज्योती. नजर तुझी संजीवक पडत्या वठल्या झाडावरती, समशेरी सह लाख मावळे वीर प्रगटले होती. झोपड्यांतून उभे ठाकले सशस्त्र गड अन किल्ले, तोफांनाही अजिंक्य ठरले केवळ बरच्या फाले. पराभूत ही भूमी उठली शस्त्रास्त्रे परजुनिया, महाराष्ट्राला महानते प्रतनेसी तू शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक म्हणायला गेलं तर थोडक्यातच पूर्ण जीवन आयुष्य उभं करून दिलं आपल्यासमोर. कुठून कसं आपलं आयुष्य होतं आणि आता आपण कसं झालो असतो जर का छत्रपती शिवाजी महाराज नसते तर, तुम्ही सर्वांना माहिती आहे. मी त्याबद्दल जास्त काय बोलत नाही आता सध्या. तर पद्मा गोळे यांची ही आजची कविता तुम्हाला कशी वाटली हे कळवा मला, ठीक आहे. आणि मला आवडेल तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायला. भेटूयात उद्याच्या भागात अशाच काही पराक्रमांच्या कविता घेऊन. तत्पूर्वी रजा असावी. बाय.